स्वतःच्या आगाऊपणामुळे निरूपाने स्वतःची बेडरूम घालवलेली असते. आता ती पुन्हा जर मिळवायची असेल तर काहीतरी नाटक केलं पाहिजे आणि ते नाटकसुद्धा असं वठवलं पाहिजे की घरातल्या सगळ्यांना वाटेल की खरंच आता निरूपाला त्या बेडरूमची खरंच गरज आहे. आणि मग निरूपाने आता घरातच पाय घसरून पडण्याचं नाटक करवायचं ठरवलेलं असतं. दुपारची वेळ असते, सगळेच आपापल्या बेडरूममध्ये आराम करत असतात. त्यावेळेला निरूपाने जोरातच आवाज दिलेला असतो, I I ग, आई आय ग असं म्हणत आता निरूपा किंचाळलेली असते. सगळेच धावत तिथे आलेले असतात. तर निरूपा खाली पडलेली आहे आणि तिच्या ढोपराला मार लागलेला आहे आणि त्यातून थोडंफार रक्त वाहत आहे. असं चित्र निरूपाने उभं केलेलं असतं. आणि त्यानंतर आता मीरा म्हणत असते, काय झालंय बाईसाहेब, अशा कशा पडलात तुम्ही? थांबा, मी देते तुम्हाला हात. आणि मग आता निरूपाला हात देत मीराने उठवलेलं असतं आणि मीरा बोलू लागते, बाईसाहेब एक काम करा, तुम्ही आता आराम करा, मी तुमच्यासाठी हळद फिटकरी आणते पायावर लावण्यासाठी. त्यावर निरूपा म्हणत असते, काहीही गरज नाहीये माझी फुकटची काळजी दाखवण्यासाठी. माझा बेडरूम पटकावलास ना तू, मग तरीही मला अशा नको त्या खोट्या संवेदना देतेस तू. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब हवा असेल तर तुमची बेडरूम मी तुम्हाला परत द्यायला तयार आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही नीट आरामात राहा, या वयात तुम्ही असं वागणं योग्य नाही. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, गप्प बस ग, तुझं काय म्हणणं आहे, मी काय म्हातारी झाली काय? त्यावर आता मीरा म्हणत असते, मला असं म्हणायचं नाहीये, पण कोणत्याही वयात माणसाने आपली काळजी घ्यायला हवी आणि तीच तुम्ही घेत नाहीये, म्हणून बघा आज तुमची ही अवस्था आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे बघ हे मीरा, तुला जर मला काही द्यायचं असेल ना तर माझी बेडरूम दे, मला कसं आहे ना तिथे मस्त झोप लागते, आराम मिळतो आणि एक वेगळं समाधान असतं. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब मला का असं वाटतंय की एवढं सगळं जे काही करताय तुम्ही नाटक करताय, तुम्हाला तुमची बेडरूम हवी म्हणून. त्यावर निरूपा चिडते आणि बोलू लागते, ए फुलवाली, तुला काय वाटलं मी काय ॲक्टिंग करते का? हे माझ्या ढोपरातून आलेलं रक्त तुला दिसत नाहीये का? आंधळी झालीस का तू? त्यावर मात्र मागून आता आजी आलेली असते, ती म्हणत असते, काय ग ए निरूपा, माझ्या नात सुन्याशी असं बोलायचं नाही हा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई तुम्ही तरी बघा किती लागलंय मला, माझ्या ढोपऱ्यातून रक्ताची धार लागली आहे. आणि अशातच आता आजी ती रक्ताची धार बघते आणि लगेचच बोलू लागते, हो ग हो, किती रक्त वाहतंय हे. जा ग ए मीरा, एखादी वाटी घेऊन ये. ते रक्त असं खाली सांडण्यापेक्षा ना आपण त्या वाटीत साठवूया. आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, वा वा सासूबाई, म्हणजे माझ्या ढोपरातून रक्त वाहत आहे तरी तुम्हाला गंमत सुचते. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, गंमत नाही सुचणार तर काय, तुझ्यासारखी बावट ॲक्टर जिला परफेक्ट कळतच नाही कशी ॲक्टिंग करायची. अगं हे तुला लागलेलं आहे आणि तू म्हणतेस तुला रक्त आलंय ना, मला उल्लू बनवतेस काय? टॅमॅटोचा सॉस लावलायस तो, रक्त नाही येते एवढं पण मला कळतं हा. आणि लगेचच आता बाजूला उभा असलेला सत्या म्हणत असतो, आजी टॅमॅटोचा सॉस आहे तो. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हो रे सत्या, हवं तर नीट निरखून बघ, असा घट्ट असा टॅमॅटोचा सॉस आहे तो, त्याची धारच खाली लागत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्याने तो टॅमॅटोचा सॉस म्हणजे रक्त आपल्या हातात घेतलेलं असतं आणि म्हणत असतो, आजी खरंच की हा तर टॅमॅटोचा सॉस आहे, रक्त नाहीच आहे. म्हणजे या निरूपाने सगळ्या टॅमॅटोची बाटलीच ओतली की काय ढोपरावर. आणि अशातच आता घरातले सगळे हसू लागतात. त्यावर आजी म्हणत असते, निरूपा हे देखील स्वप्न तुझं स्वप्नच राहणार, आजपासून तुला कसलंच काही मिळणार नाही. आता तुला 2 टाईमचं नाही तर फक्त 1 टाईमचं जेवण मिळणार, कारण तू असा खोटा ड्रामा तयार केलास. आज जर माझं लक्ष गेलं नसतं तर मला देखील वाटलं असतं की हो माझ्या सुनेच्या ढोपराला लागलंय, आता तिला आराम करण्यासाठी चांगलं बेडरूम असावं. मग मी देखील मीरा आणि सत्याला म्हटलं असतं की या तुम्ही बाहेर, या निरूपाला जाऊ दे बेडरूममध्ये, पण आता नाही हा, आता तू खरंच खाली पडलीस, तुझ्या ढोपरातून रक्ताची धार लागली तरी पण तुला बेडरूम देणार नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, आजी सोड या निरूपाचा विषय, आपल्याकडे हिला सोडून वेगळा विषय देखील आहे. आणि तेवढ्यात आता आजी म्हणत असते, कसला रे? तेवढ्यात आता निरूपाकडे बोट दाखवत सत्या म्हणत असतो, आजी या निरूपाने या घरावर काढलेलं कर्ज तिला फेडता येत नाहीये, तर त्या कर्जाचे हप्ते आत्तापर्यंत मी फेडत आलोय. त्या व्यतिरिक्त या घरातलं आत्तापर्यंत महिन्याचं राशन हे मी भरत आलोय. एवढं सगळं करूनही ही निरूपा मला म्हणते, काय करतोस तू या घरात, आयतं खातोस रे पनवती, आणि माझ्या बायकोला तर डबल पनवती म्हणते ही. त्यावर लगेचच आता आजी हसू लागते आणि म्हणत असते, आता काय बोलायचं हिला, हिला कळतच नाही की पनवती काय आणि डबल पनवती काय, स्वतःच डबल पनवती हाय ही निरूपा. असं आजीने म्हटल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, आजी जाऊ द्या ना, त्यांना बघा किती लागलंय, आपण त्याचा विचार करूया ना. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, बघा बघा तुमच्या सुनेला कळतंय पण तुम्ही मला नाही लक्ष देत. त्यावर लगेचच आता कोपऱ्यात उभ्या असलेल्या देविकाकडे आजीचं लक्ष जातं आणि आजी म्हणत असते, सत्या, ही देविका देखील या घरात राहते ना? या घरात ती कमवते ना? मग या घरात ती काही राशन वगैरे आणत नाही का? त्यावर सत्याला लगेचच आता निरूपा म्हणत असते, अ सत्यजित, जाऊ दे ना भाई, कुठला विषय कुठं काढलास तू? काय गरज होतं तुला इथे हा विषय काढायची? मी यापुढे तुला काही बोलणार नाही. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा तू काहीही कर ग, पण तुझा लेटा जोका मला आता आजीसमोर काढून ठेवायचाच आहे. तेवढ्यात सत्यजित म्हणत असतो, आजी ही देविका आहे ना, ही सुद्धा माझ्याच जीवावर जगते. जाते ती कामाला, स्वतःचं पार्लर आहे तिचं. तिनेही हे पार्लर याच घराच्या जीवावर उघडलं आहे, पण त्या पार्लरमधून तिने कधी 1 रुपयाची खरेदी करून या घरात आणलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता पंकजकडे बोट दाखवत सत्या म्हणत असतो, आजी आणि हो यो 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 निरूपाचो बबडो यो पण काही कामाचं नाहीये, आयतं खाण्यासाठी नेहमी पुढं असतो. तुला तर माहितीये पहिल्या लग्नात सुद्धा या धूमकेतूबरोबर लग्न न करता हा पळून गेला होता. तोही घरातले दागिने वगैरे घेऊन, बापाचे पैसे घेऊन. नशीब माझ्या धूमकेतूबरोबर याचं लग्न झालं नाही. मला माझी धूमकेतू मिळाली, मी तर धन्य पावलो. हे वाक्य ऐकल्यावर आता आजी म्हणत असते, नवरा असावा तर तुझ्यासारखा, बायकोला प्रथमदर्शी मान देणारा, तिच्या महत्वाकांक्षा सांभाळणाऱ्या. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, आजी तर लयच डोक्यावर बसत चालली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.